नमस्कार, मी Arvind Athalye. सहज स्वयंपाकमध्ये आज फार मस्त घटना घडणार आहे. मी आलो आहे सध्या कल्याणला. आपल्याला मी ते कळवलं की मी कल्याणला आलो आहे आणि या ठिकाणी आपण अश्विनी भालेराव यांना भेटतो आहोत आणि मॉडर्न पदार्थ बनवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. आणि सध्या आपण पिझ्झा बनवणार आहोत, ब्रेड पिझ्झा. कसा बनवायचा, त्याचे काय काय डिटेल सगळे हे आपण आता त्यांच्याकडून ऐकूया. तर अश्विनीताई, बोला तुम्ही.
तर आज
काय काय करणार? हां.
तर आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज पनीर ब्रेड पिझ्झा. तर त्याचे आपण साहित्य बघणार आहोत. ब्रोकली आहे हे, रेड आणि येलो बेल पेपर, हे कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची, पनीर आहे बारीक कट करून घेतलेले आहेत, मक्याचे दाणे आहेत हे, मीठ घालून थोडे शिजवून घेतलेले आहेत.
हां. बर बर.
आणि हे बटर घेतलं आहे,
हां.
Amul butter, sorry Amul cheese, oregano, chilli flakes, tomato ketchup घेतला आहे, मेयोनीज आणि ना थोडं पनीरला आपण पनीर टिक्काचा असं मसाल्याचा फ्लेवर देणार आहोत.
बर. हां. बर बर.
तर ते मसाला आहे आणि अगदी हेल्दी ब्राऊन ब्रेड पिझ्झा.
बर.
मैदा शक्यतो नको खायला म्हणून हा पर्याय आहे ब्राऊन ब्रेड पिझ्झा.
बर. बर.
तर हे सगळे साहित्य आहे.
हां.
आणि एक गोष्ट महत्त्वाची राहिली ते म्हणजे मीठ, की ते मीठ सगळं परतवताना ना मीठ घालायचे, मग तो छान टेस्ट छान लागते त्याची.
बर. तसा हा पिझ्झा कुठला पदार्थ आहे? आपला भारतीय तर नाही आहे.
भारतीय नाही, पण भारतीय थोडे पदार्थ, इटालियन आहे ॲक्च्युली तो, पण आपण बऱ्याच गोष्टी
अच्छा, बर. पण आपल्या लोकांना तो पुष्कळ आवडतो आहे सध्या. अगदी हॉटेलमध्ये वगैरे गेले तर पिझ्झावर उड्या पडतात आणि आपण घरी करतोय हे एक मोठं विशेष आहे त्याचं.
आरामात. येस येस, छान.
घरीही तितकाच चांगला होतो जितका आपण हॉटेलमध्ये करू.
आणि मैदा वापरायचा नाही.
हां. हा जो ब्रेड तुम्ही घेतला आहे हा कसला ब्रेड आहे?
हेल्दी. हा ना कणकेचा आहे.
कणकेचा आहे, हे मैद्याचा ब्रेड नाही.
कणकेचा नाही आहे.
हा, बरं.
हा
त्यामुळे मैद्याचे जे तोटे होतात ते या ब्रेडमध्ये होणार नाही.
अजिबात होणार नाही.
बर.
म्हणजे हा ब्रेड पिझ्झा आम्ही घरी बनवतो ना तेव्हापासून आम्ही बाहेरचा म्हणजे पिझ्झा जो आहे तो खाणं बंदच केलेला आहे.
हां. अरे वा, बर.
<laughs> तर आपण सुरू करूयात.
हो, अगदी. हां, कसं काय काय करणार सुरुवातीला काय?
तर आपण आहे ना बटर घालूयात थोडंसं.
हां.
बंद करून टाकते कारण की थोडं जळायला नको. आपण ब्रोकली घालूया त्याच्यामध्ये.
बर.
तुम्ही एकतर सगळ्या भाज्या एकत्र करून सगळे मसाले घालून परतवू शकता किंवा वन बाय वन पण करू शकता.
बर
तुम्ही वन बाय वन काढून मग एकत्र करायचं, कारण की प्रत्येकाला खूप कमी जास्त वेळ लागतो शिजायला.
बर, म्हणजे वन बाय one करून ते काढून ठेवायचं नंतर. बर बर बर.
म्हणून आपण हे थोडे चिली फ्लेक्स हातामध्ये घेऊया, कारण की तिखट असतं ना.
हां,
अंदाज ऑरेगानो पण.
चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो आपण दोन्ही घातले थोडे थोडे, आणि हे आता परतणार तुम्ही.
येस, परतवणार. हां, अगदी 2-2 मिनिटं सगळं परतवायचं.
बर
आणि ह्यात थोडं मीठ घालायचंय, म्हणजे ते शिजायला मदत होईल.
बर, लवकर शिजेल मिठामुळे.
हां, अगदी त्याला हवं ना तेवढंच मीठ घालूयात आपण.
बर.
असं गॅस आपण चालू केला ना तरी चालेल, म्हणजे टेम्परेचर आता नॉर्मल झालंय.
हां, म्हणजे सुरुवातीला आपण तापत ठेवलं होतं आपलं,
करायचं तापत ठेवू आणि मग कमी जास्त कमी जास्त करून मग परतवायचं.
करत राहू.
त्याला बऱ्यापैकी पाणी सुटलंय
बरं, मीठ मीठ लागल्यामुळे.
मीठ घातल्यामुळे. हां, ओव्हर कुक करायचं नाही, मग त्याची मजाही जाते आणि त्याचा कलर पण बदलतो.
बरं बरं, म्हणजे नंतर पुन्हा थोडं ते शिजणार आहे का पुढच्या प्रोसेसमध्ये?
आपण नंतर मेन हा फायनल प्रोसेसला तो तसा बेक होईल तो.
पुन्हा शिजणार.
हां हां, आता हे काढायला हवं आपण.
बर
पॉज होता. हां, आता हे बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे कलरही बदलला नाहीये आणि ते बऱ्यापैकी अर्ध शिजलेलं आहे.
बर. हां, शिजलं आहे बऱ्यापैकी.
हां,
बरं, हे काढून घेणार.
हे काढून घ्यायचं. हां,
असे सगळे सगळे इन्ग्रेडियंट्स अगदी थोडेसे वाफवून घेणार.
येस, त्यांच्या येस, त्याचं रंग बदलेस तर थोडा बदलून घ्यायचा.
बर. हां,
आता आपण सगळ्या शिमला मिरची घेऊ, कारण की ह्या सगळ्या साधारण
बरं. शिमला मिरची वेगवेगळ्या रंगांच्या घेतल्या आहेत का?
हो, एक ग्रीन, येलो आणि रेड असे कलरफुल घेतलेला आहे.
बर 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 बर
आता परत थोडंसं आपण बटर घालूयात
बर.
आणि हे सगळ्या शिमला मिरची घालून घेऊयात
तिन्ही शिमला मिरच्या एकत्र घातल्या.
एकत्र घालून, कारण की सेम शिजणार आहेत त्या एकाच वेळेला.
हां
सेम प्रोसेस आहे, म्हणजे आता चिली फ्लेक्स घालायचं आहे,
हां हां. बर. हां
म्हणजे जसं कोणाला तिखट हवे त्याप्रमाणे घालू शकतात.
हां हां, त्याप्रमाणे.
ओरेगानो घालायचं
बर. एक दोन चिमूट एवढंच घेतलं आपण, काही फार नाही घेतलेलं.
आणि फार नाही घेतलं. हां, मीठ
हां, थोडं मीठ लवकर शिजावं म्हणून.
शिजावं म्हणून, आणि त्याला मीठ पाणी पण सुटतं आणि ते मुरतं मीठ त्याच्यामध्ये, त्याला म्हणजे वेगळं वेगळं मीठ त्याच्यावर घालायला नको म्हणून.
ते मिठामुळे पाणी सुटत असेल त्याला. बर बर.
म्हणजे फायनल प्रोसेस जी आहे ती स्मूथ होण्यासाठी हे थोडे कष्ट.
अच्छा, थोडं मीठ घाल.
हां, आणि ह्याला ना खूप जास्त शिजवावं लागणार नाही आहे,
हां, तशी मिरची लवकर शिजत असेल.
पटकन शिजते. हां, थोडा हा पाणी जरा थोडं गेलं ना, कोरडी झाली तर मग आपण काढून घेऊ.
हां हां, होत आला म्हणजे आता.
सगळं हो बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण हे काढूयात.
म्हणजे हे आता काढून घेणार पुन्हा.
येस, हे काढू. म्हणजे हे दिसायला इतकं छान वाटतं की ते मुलांना बाहेरचा पिझ्झा खायला न देण्याचे हे चांगले परिणाम येते.
हां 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 हां. याच्या तिथे वेगवेगळे ठेवणार का आता हे एकत्र झालं तर चालतं?
आता हे एकत्र झालं ना तरी चालेल, पण परतवताना थोडं.
बरं, म्हणजे नंतर घालताना एकदम पूर्ण सगळंच घालणार आहे.
येस, आता हे सगळं मिक्स जरी झालं ना काही प्रॉब्लेम नाही आता.
बरं.
फक्त परतवताना
हां, बटर घातलं थोडं त्याच्यात.
बटर घातलं, सेम प्रोसेस.
आता मक्याचे दाणे घालणार.
मक्याचे दाणे
हे ताजे काढून घातले आहेत का हे रेडीमेड आहे?
रेडीमेड आणले मी. होय, नाही ते चांगले रेडीमेड आहे.
बर, अच्छा, बर. ह्याच्यात थोडं पुन्हा.
हां, आता हे ह्यामध्ये मीठ घालून मी शिजवलेले आहेत हे, मग मी मीठ नाही घालणार आता, फक्त हे चिली फ्लेक्स घालणार आणि ओरेगानो.
बर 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 बर.
हे जस्ट परतवून घेते.
म्हणजे आधीच ते थोडेफार शिजलेले आहे.
शिजलेले आहेत, ह्याला फक्त परतवून घ्यायचं, म्हणजे ओरेगानो आणि चिली फ्लेक्स असे छान लागेल तर.
बर. हां हां.
नाही, थोडं थोडं काढते आणि मग पॉज घेऊन मग मी काढते.
आता हे झालं आहे.
हे झालं.
बर बर.
येस, आता हे काढूयात आपण. फक्त लक्षात घ्या की ह्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये मी, कारण हां मुळात त्याच्यामध्ये घातलेलं आहे मी शिजवताना.
हां हां, मुळात आहे ते. बर
आता परत बटर, आणि त्यामध्ये आता हे छोटे छोटे क्यूब्स केलेले आहेत पनीरचे, ते घालणार. फक्त ह्यामध्ये एक एक्स्ट्रा ॲड करणार आहे मसाला, तो म्हणजे पनीर टिक्का मसाला.
बर बर
तुम्ही त्याच्यामध्ये दुसरे अजून कुठले फ्लेवरवाले मसाले असतील, चिली असतो, पनीर चिली मसाला वगैरे, तुम्हाला हव्या त्या आवडीचा मसाला तुम्ही वापरू शकता, पण आम्ही जरा थोडा पनीर टिक्काचा फ्लेवर देतोय, तर आपण तो ह्याच्यामध्ये घालूयात.
बर. हां हां. बर. हा किती घालायचा आहे काही?
साधारण 1 चमचा.
बर.
आणि ते ढवळणार.
त्याच्यामध्ये ढवळणार आणि आपलं थोडंसं हे ओरेगानो,
आणि पुन्हा याच्यात चिली फ्लेक्स आहे.
चिली फ्लेक्स पण. हां,
बर.
थोडं कमी घालते कारण त्यामध्ये ऑलरेडी मसाला घातलेला आहे ना आपण पनीर टिक्काचं.
हां. बर बर. हे आता ढवळून घेणार.
हां, व्यवस्थित. हां, गरज नाही, फक्त त्याला लागलं पाहिजे तो मसाला.
हे काही शिजायची गरज नाहीच आहे ना? लागलं पाहिजे व्यवस्थित.
थोडंसंच घालूयात मीठ, कारण ना त्या मसाल्यामध्ये थोडं मीठ असतं.
बर
थोडंसंच मीठ घालूयात.
बर
छान फ्लेवर येईल आपल्याला पनीरला, त्या
बर
मसाला लागलेला त्या पनीरला.
बर बर. आता हे काढून घेणार.
काढून घेऊयात. आपण परतवून घेतलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला.
बर बर.
तर आपण ना ह्या भांड्यात घेऊयात सगळं एकत्र करायला.
म्हणजे ब्रोकोली तिन्ही, शिमला मिरच्या तिन्ही रंगाच्या, पनीर, मक्याचे दाणे हे सगळं एकत्र करणार आता.
येस, पनीर, मक्याचे दाणे, सगळं. तुम्ही त्याच्यामध्ये काहीही ॲड करू शकतात, कोणत्याही भाज्या.
बर.
म्हणजे मशरूम आवडत असेल तर मशरूम, परत बेबीकॉर्न मिळतात ते सुद्धा वापरू शकतात.
अच्छा. बर बर. व्हरायटी आपल्याला हवी तशी आपल्याला करता
व्हरायटी हो, म्हणजे मुलं जी भाज्या खात नाही त्यासुद्धा तुम्ही त्यांना फसवून त्याच्यामध्ये घालून देऊ शकतात.
<laughs> घालू शकता. बर
<laughs> आता ह्या सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण सॉस बनवणार आहोत जे ब्रेडवर आपण लावणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते जैन पिझ्झा पास्ता सॉस, म्हणजे कांदा लसूण विरहित असा सॉस आहे.
बर बर
चातुर्मास सुरू झालेला आहे, तर मग कोणाला कांदा लसूण न खाता असं टेस्टी जर बनवायचं असेल काही वेगळं तर तुम्ही हा सॉस वापरू शकता.
बर.
परत मेयोनीज आहे, मेयोनीज सुद्धा मिळतं आपल्याकडे, कांदा लसूण म्हणजे लसूण घालतात शक्यतो त्याच्यामध्ये, पण ते न घालता पण मिळतं.
हां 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 हां. बर
आणि टोमॅटो सॉस ते सुद्धा लसूण न घालता मिळतं.
बर बर.
तर आपण हे सगळे एकत्र करूयात. कॉम्बिनेशन ऑफ सॉस
म्हणजे हे तिन्ही सॉस तू एकत्र करणार,
एकत्र करायचं आणि त्याचा एक
थिक असा सॉस ब्रेडला लावायला.
सॉस करायचा. हां, आणि हे आवडीनुसार आहे, कोणाला जर मेयोनीज जास्त आवडतं तर त्यांनी ते सॉस जास्त घालू शकतात. पिझ्झा पास्ता सॉस आवडत असेल तर तेही घालू शकतात.
टोमॅटो सॉस आहे हा.
बरं, हे आता तू एकत्र करणार सगळं?
येस, सगळं व्यवस्थित एकत्र करणार.
ती कन्सिस्टन्सी ब्रेडला लावणे इतपत येतेच ती आपोआप म्हणजे.
येस, हां, अशी झाली पाहिजे. हो. ह्यामध्ये तुम्ही ऑरेगानो पण घालू शकतात, टेस्टी लागतं अजून.
बर बर
म्हणजे मी घालते, म्हणजे कोणाला जर ते स्ट्रॉंग वाटत असेल ती टेस्ट तर नाही घातलं तरी चालेल.
बर. हां हां. बर बर.
तर आपण थोडंसं घालूयात.
हो.
म्हणजे पिझ्झाला हेच मेन आहे, हे आणि चिली फ्लेक्स.
ऑरिगॉनो. ऑरिगॉनोची काय वेगळी अशी चव असते का काय?
मी पण प्रयत्न करते शोधण्याचा, काहीतरी वेगळे स्पायसेस आहेत जे आपल्याकडे कदाचित अवेलेबल नसतील, जे इटालियन असतील ते.
बर बर बर. नसतात. बर. हां हां हां. बर.
हे आपला झालेला आहे सॉस.
बर.
आता आपण गॅस चालू केलाय. शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे खालून तो पटकन निघेल असं.
चिकटणार नाही. बर.
तर आपण आता ब्रेडला बटर लावून घेऊयात दोन्ही साईडने.
दोन्ही साईडने लावून.
दोन्ही साईडने, हां.
बटर म्हणजे जे अच्छा, साधं अमूल बटर.
अमूल बटर, हां, अमूल बटर घेतलेलं आहे.
बर.
आपण 2 ते 3 ब्रेडला आपण बटर लावून घेऊयात.
भरपूर लावायचं.
भरपूर, हां.
एका तव्यात साधारण आपल्याला 3 बसतील, त्याप्रमाणे 3 बनवणार आपण.
3 बसतील, हां, 3 बनवूयात आपण. छान असं भरपूर तूप बटर लावलेलं आहे आपण.
हां.
आणि जर बटर नसेल तर घरचं तूपही वापरू शकतो आपण.
बर बर. आता यानंतर
आता आपण हे मी बाजूला घेते. आपण जो सॉस बनवलाय ना, येस, आता आपण सॉस लावून घेऊ.
मिक्स सॉस आता आपण करणार. हां.
आता हे खाली ठेवते मी.
बर.
आता आपण ज्या भाज्या मिक्स करून घेतल्या आहेत ना, हां, त्या आता त्याच्यावर टॉपिंग करूयात.
हां. या सॉस मिक्सरवर लावणार.
येस, छान असं कलरफुल.
बर.
बर.
असं झालं.
आणि याच्यावर आता तू
भरभरून चीज घालणार आहे आता.
चीज खिसणार,
येस, किसणार.
छोटी किसणी. गुड. आणि हे जे आता तवा ठेवला आपण तापवायला, त्याच्यावर तू ठेवणार.
त्याच्यावर मी हे ठेवणार.
गुड.
असेच आपण आता दुसरे जे आहेत बाकीचे करून घेऊ.
बाकीचे करणार. हे आता पुढचे दोन तयार करते.
पुढचे दोन.
अच्छा, भरपूर चीज पाहिजे म्हणजे ते मेल्ट होईल वर.
भरपूर चीज हवं, मेल्ट होईल छान.
बर. आता हे तव्यावर ठेवणार तू.
आता हे पण तव्यावर ठेवूयात. फक्त जरा ठेवताना हात सांभाळून, म्हणजे चटका लागण्याची शक्यता.
हां हां हां
आता आपण गॅस छोटा करणार आहोत, कारण मोठा जर केला तर ब्रेड जळू शकतो आणि वरचं ते मेल्ट होणार नाही चीज, आणि मग ते लागायला काहीतरी वेगळं लागेल.
हां, जळू शकतो. हां हां, हो हो. आता तू त्याच्यावर झाकण ठेवणार,
त्याच्यामुळे झाकण ठेवणार.
म्हणजे हे दिसतंय वरून कुठपर्यंत आत काय स्थिती आहे.
वरून दिसतं ते. येस. तर आता बारीक गॅसवर
हा गॅस बारीक आहे आणि हे तिन्ही त्याच्यात ठेवले आता. हे काय शिजणार आत.
चीज मेल्ट झालं की आपल्याला कळतं पण, आणि ब्रेड पण बाजूबाजूने थोडा ब्राउनिश व्हायला लागतो.
बर, की वरून लक्षात येईल. बर बर बर. ब्रेड क्रिस्प व्हायला पाहिजे खालून.
हा, क्रिस्प व्हायला हवाय, कुरकुरीत असा लागला पाहिजे.
मग हे पुन्हा तू आता उलट करणार नाही, एकाच साईडनी करणार.
नाही, नाही करणार वरून. म्हणून आपण ह्या सगळ्या भाज्या आपण आधी शिजवून घेतल्या की त्या कच्च्या कच्च्या नको राहायला.
आधी शिजवून घेतलेलं. बर बर.
त्यामुळे आता चीज मेल्ट झाला आणि हा क्रिस्पी झाला, कुरकुरीत.
हे काढणार.
7 ते 10 मिनिटं लागलेली आहेत. आपण आता झाकण काढूयात.
अच्छा, मेल्ट झालंय ते.
हां, पूर्ण चीज मेल्ट झालेला आहे.
हां,
आता आपण ते काढून घेऊयात.
मग हे खाली हे झालं का नाही हे कसं तुम्ही समजणार? काही एक बाजू थोडीशी तुम्ही वर करून बघू शकता.
आपल्याला ना ह्या चमचाने ना, येस, हां, असं खालून कळतंच आपल्याला, ते क्रिस्पीचा फिलिंग येतोच त्या चमच्याला.
हां हां हां, हो हो.
मग आपण काढून ठेवूयात इथे.
वा, काय कलर, टेक्निकलर सुंदर दिसतंय एकदम ते.
आणि ते कलरफुल दिसत असल्यामुळे डोळ्यांनाही छान वाटतंय, आवडेल.
लहान मुलांना ते एकदम आवडेल ते. हो.
येस, ब्रेड पिझ्झा आता परफेक्ट कसा झाला हे जर ओळखायचं असेल ना, तर ना हे असं व्यवस्थित घ्यायचं आणि हे फिरवून असा आवाज येतो.
हां, ते चकचक दिसतच आहे, म्हणजे ते कुरकुरीत झालं आहे.
येस येस. आणि मी असं कॉन्फिडंटली पकडलंय,
हां, पडत नाही आहे खाली.
पडत नाहीये. हा, त्याच्यामुळे हा परफेक्ट पिझ्झा आहे.
गुड. तर हे आपलं रेडी आहे आता, खाय, रेडी टू ईट.
येस, खायला एकदम Yes, perfect.
चला, तर आता जास्ती थांबणार नाही, आपण पटापटा खाऊ.
खाऊन घेऊयात आपण, आता काढून घेऊयात.
हां हां, एका प्लेटमध्ये.
तर आपला छान असा हा व्हेज चीज पनीर ब्रेड पिझ्झा खायला तयार आहे. आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्ही मेयोनीज सोबत खाऊ शकता, नुसताही खाऊ शकता. इतका सुंदर टेस्टी असा लागतो हा.
वा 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 वा,
तर वाट अजिबात बघू नका.
खूप छान वाटलं. प्रेक्षकांतर्फे मी तुझे आभार मानतो. वेळेवर सगळी तयारी करून तू हे सगळं केलंस आणि प्रेक्षक या तुझ्या पदार्थाचं नक्की स्वागत करतील आणि ते स्वतः घरी करून पाहतील याविषयी माझ्या शंका मनात काही किंतु नाही आहे.
Thank you. Yes.
विशेषतः मुलांच्या आरोग्याविषयी ज्यांना काळजी आहे, यात सगळ्या प्रकारचं आलेलं आहे, विटॅमिन्स आणि सगळे वेगवेगळे चवी, सगळ्या भाज्या, हे सगळं आलेलं आहे आणि हे जरूर तुम्ही करून बघा. धन्यवाद.